चालू झालं. मित्रांनो नमस्कार. आज आपण बाळराजे शेवगा उद्योग या ठिकाणी चिंचा साक्षीला या प्लॉटवरती आहोत आणि सध्याला परतीचा पाऊस बऱ्यापैकी चालू झालेला आहे, काही ठिकाणी येणार आहे. तत्पूर्वी आपण आपल्या शेवगा बागेमध्ये मित्रांनो जी पंजा छाटणी केली, पंजा छाटणीनंतर काही फांद्यांची आपण विरळणी पण केली. विरळणी केल्यामुळे काय होत असतं की मी वारंवार सांगत असतो, मोजके स्टंप धरायचे, चांगले स्टंप धरायचे, जे कुमको स्टंप आहे मित्रांनो ते काढून टाकायचे, जेणेकरून आपल्याला जे पुढं उत्पन्न येणार आहे ते उत्पन्न मित्रांनो चांगलं व्यवस्थित येतं, निरोगी उत्पन्न येतं. तर त्यासाठी आपण काय केलेलं आहे, तुम्ही सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगितलं की हे अंतर आपलं बारा बाय बारा बाय सहाचा असावा. आपला मधील बाग हा हा दिसतोय बाग हा पूर्ण क्लीन असावा, जेणेकरून बागेमध्ये जे अनावश्यक तण आहे मित्रांनो ते रोटरच्या साहाय्याने किंवा तणनाशक मारून मित्रांनो तुम्ही तो बाग साफ ठेवा. बाग जर व्यवस्थित असेल तरच मित्रांनो आपलं उत्पन्न चांगलं येत असतं, हे मी तुम्हाला वारंवार सांगत असतो. आता सध्याला बऱ्याच मित्रांचे काय अडचण येत आहे की बागेमध्ये गवत असल्यामुळे, तण असल्यामुळे काय होतं आहे की त्यांच्या खोडाला मित्रांनो ती खोडाळी लागत आहे. खोडाळी लागल्यामुळे काय होतं की झाड पूर्ण खराब होतं आणि ते सुरुवातीला काय समजून येत नाही, पण त्याच्यातून मित्रांनो असा भुशासारखा प्रकार चालू होतो. थोडा भुसा आला की त्याच्यातून मित्रांनो ती आळी आतमध्ये ज्यावेळी शिरते, भुसा बाहेर निघाला की ते झाड खोड पूर्ण कुमकुवत करते आणि कुमकुवत केल्या मित्रांनो काही दिवसांनी ते झाड आपलं ते एक महिन्याच्या आतमध्ये मित्रांनो झाड ते खराब होऊन जातं, त्याला काही शेंगा पूर्ण लागत नाही. तर मित्रांनो पहिल्यांदा सांगेल की बागेतून तुम्ही तण काढून घ्या. तण काढून घेतल्यानंतर झाडाच्या दोन्ही बाजूने ठिबक करणं गरजेचं आहे. हे पहा मी तुम्हाला सांगत असतो, लोकांनी इकडे दाखवा, झाडाच्या दोन्ही बाजूने मित्रांनो ठिबक करा. ठिबक केल्यानंतर जरी तुम्हाला पाऊस उघडून गेलेला असेल तरी पण मित्रांनो जास्त पाण्याचा ताण देऊ नका. झाडांना थोडंफार पाणी द्या, त्यांना आवश्यकतेनुसार. तुमची जमीन कशी आहे, जमिनीचा पोत कसा आहे हे मित्रांनो हे पाहून पाणी द्या. जास्त पण पाणी नको आहे आणि कमी प्रमाणामध्ये पण पाणी नको आहे. आता राहिला विषय काय की ज्यावेळेस सध्याला बऱ्याच मित्रांचे प्लॉट हे चांगले व्यवस्थित आहेत, पण अचानक त्यांचे मित्रांनो प्लॉट हे पिवळे पडले. तर पिवळे पडायचं काय असतं मित्रांनो कारण की ज्यावेळेस वातावरणामध्ये बदल तयार होतो किंवा सकाळ सकाळी धुळी पडते किंवा मग दुपारी अचानक ऊन वाढतं, तर त्यासाठी मित्रांनो आपण काय करत असतो की झाडांना म्हणावा त्याप्रमाणे मित्रांनो बेसल डोस भरत नाही किंवा अन्नद्रव्याचे मित्रांनो कमतरता असते, त्याच्यामुळे झाडाचे पाने पिवळे पडणे, झाडाला पिवळे पडल्यानंतर आळी लागणे, आळी लागल्यानंतर मित्रांनो पूर्णपणे खालचे पानं त्याचे पिवळे पडून जातात आणि फक्त त्याच्या त्या फांद्या राहतात. तरी त्या मित्रांनो डिस्टर्ब न होता एकदा पुन्हा शेंडा स्टॉप करून घेणे. शेंडा स्टॉप करून घेतल्यानंतर त्याला कीटकनाशकचा स्प्रे करणे, एखादा बुरशीनाशकचा स्प्रे करणे. आणि मी तुम्हाला वारंवार सांगत असतो की तुमच्या ठिकाणी ज्याप्रमाणे तुमच्या भागामध्ये आपण बागेला जो बेसल डोस भरत असतो, शक्यतो काय करणं गरजेचं आहे, या ठिकाणी झाडाच्या या बाजूने मी ही जे खाली दाखवतो, इकडे इकडे या इकडे या ठिकाणी पहा, संपूर्ण कोंबड खत, लेंडी खत आणि बारा बत्तीस सोळा हे मित्रांनो मी रासायनिक खतं याला घातलेली आहे.
हा हा.
आपण काय करतो की आजारी पडल्यानंतर आपण दवाखान्यामध्ये जातो, तसं न करता आपण आजारी न पडावं मित्रांनो म्हणून जर काळजी घेतली तर मित्रांनो आपण कधीच आजारी पडत नाही. तसंच शेवग्याचं आहे की आपण काय करायचं की शेवगा खराब व्हायला लागल्यानंतर आपण त्याच्यावरती उपाययोजना करतो आणि मग तो शेवगा आपल्या आटोक्यात राहत नाही किंवा तो आपल्या हाताच्या बाहेर जातो. काही जे सरळ फांद्यावरती जातात, शेंडा स्टॉप केलेला नसतो, सुरुवातीला पावसाळ्यामध्ये छान छान शेवगा दिसतो आणि नंतर शेवगा खराब होत असतो. तर असं काय करू नका मित्रांनो. जाणकार शेतकऱ्याकडनं, शेवगा शेतकऱ्याकडनं शेवगा शेतीची मा माहिती घ्या, त्यांच्या प्लॉटवरती जाऊन त्यांचं संपूर्ण मार्गदर्शन घ्या. लागवडचं अंतर असेल, त्याची छाटणी असेल, फवारणी असतील. मित्रांनो बाहेरून पाहून तुम्हाला शेवगा जमणार नाही, ज्यावेळी तुम्ही स्वतः याच्यामध्ये उतरतात तेव्हा तुम्हाला शेवगा शेती असू द्या, कोणतीही शेती असू द्या, हे तुम्हाला समजणार आहे. तर ह्या व्हिडिओपुरतं काय सांगतो मित्रांनो की सुरुवातीला पंजा छाटणी केल्यानंतर अडीच ते तीन फूट आल्यानंतर मित्रांनो आपण याचा शेंडा कट केलेला आहे. शेंडा कट केल्यामुळे काय होणार आहे की या ठिकाणी इकडे हे पहा, या ठिकाणी नवीन बगल फुटा निघण्यास सुरुवात होणार आहे आणि हे स्टंप पण मजबूत होणार आहे. ज्यावेळेस मित्रांनो या ठिकाणी बगल फुटा निघण्यास सुरुवात होतील आणि याच्यातून बगल फुटा साईडला जातील त्यावेळेस पाऊस जर नाही आला तर मित्रांनो संपूर्ण बाग हा फुलाने भरून जाणार आहे आणि लवकरात लवकर मित्रांनो उत्पन्न निघण्यास सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी काही लोकांनी जर अगोदर एक दीड महिन्यापूर्वी जर छाटणी करून त्यांचा बाग जर मित्रांनो फुलोरा अवस्थेमध्ये असेल ना तर मित्रांनो त्यांचे अवश्य पैसे होणार आहेत. कारण सांगतो, दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी पाऊस जरा लेट आलेला पण आहे आणि पावसाचं प्रमाण कमी पण आहे. तर ज्या मित्रांचे बाग चांगले फ्लॉवरिंगमध्ये आहेत त्या मित्रांनी शेवग्याला जपा, कारण ते शेवग्याचे भरपूर पैसे होणार आहेत. आजही शेवगा शे मार्केटला शेवग्याला भरपूर बाजार चालू आहे. तर त्यांनी त्याच्यासाठी असे कीटकनाशक फवारा की ज्याने बागेमध्ये मधमाशी जी बाहेर जाणार नाही किंवा डिस्टर्ब होणार नाही, मधमाशीला कोणतीही अडचण होणार नाही. अनावश्यक मित्रांनो स्प्रे टाळा, जे शेवगा शेतीला लागत आहे ते स्प्रे करा. मग खालून तुम्ही बारा बत्तीस सोळा असेल किंवा दहा सव्वीस सव्वीस असेल, ऑर्गॅनिक कार्बन असतील, याचं मित्रांनो मुळातून द्या. मूळ वाढीसाठी ह्युमिक असेल किंवा बाकीचे कोणते रूट मॅक्स वगैरे औषधं असतील ते औषधं द्या. याच्यामध्ये थोडा कोंबड खताचा पण वापर करा, लेंडी खताचा वापर करा, शेण खताचा पण वापर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेस्ट डिकम्पोजरचा पण मित्रांनो याच्यामध्ये वापर करा, जेणेकरून आपण जे तुमचे ऑर्गॅनिक कर्ब वाढण्यासाठी आपण जे तुम्हाला सांगतो लेंडी खत, शेणखत, कोंबड खत जे देत असतो ते लागू होण्यासाठी मित्रांनो वेस्ट डिकम्पोजरचा वापर करणं गरजेचं आहे. वेस्ट डिकम्पोजर सोडल्यानंतर जमीन पूर्ण भुसभुशीत होते आणि जे ऑक्सिजन आहे ते मुळापर्यंत जातो आणि झाड मित्रांनो व्यवस्थित होतं. आता हे तुम्ही पहा, माझा संपूर्ण ह्या साडेतीन एकरचा बाग आहे अलीकडचा चिंचे ह्या साक्षीला. याच्यामध्ये मित्रांनो कुठेही बाग असा खाली हा खराब झालेला नाही आहे, एकदम हिरवागार व्यवस्थित बाग आहे. सांगायचं उद्देश एवढंच आहे की शेवगा शेती करत असताना पहिल्या स्टेजपासून मित्रांनो तुम्ही शेवगा शेतीला व्यवस्थित वेळ द्या, छाटणीचं तंत्र लक्षात ठेवा, खतं असेल पाणी असेल व्यवस्थित द्या, तर मित्रांनो तुम्ही अवश्य यशस्वी होणार आहे. धन्यवाद.